बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. त्याला विरोध म्हणून Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. जयसिंगपूर जवळच्या कृष्णा नदीवरील अंकली पुलावर आज सकाळी सुमारे 2 तास रस्ता रोको करण्यात आला. त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. दरम्यान पोलिसांनी अडवल्यानं आंदोलक संतप्त झाले. शाब्दिक वाद आणि रेटारेटी यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. अखेर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बुधवारी मुंबईत मंत्रालयामध्ये बैठक घेण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर आजचं आंदोलन मागं घेण्यात आलं.
अलमट्टी धरणाची उंची 519 मीटरवरून 524 मीटर करण्यासाठी कर्नाटक सरकार प्रयत्नशील आहे. एकीकडं अलमट्टीच्या बॅकवॉटरमुळे दरवर्षी पश्चिम महाराष्ट्रातील पूर परिस्थिती गंभीर होते. अशा परिस्थितीत अलमट्टीची उंची वाढली तर Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला सर्वाधिक फटका बसणार आहे. अलमट्टीच्या उंची वाढवण्याच्या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी आज Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं शिरोळ तालुका बंद ठेवण्यात आला, तर जयसिंगपूर जवळच्या अंकली टोल नाक्यावर चक्का जाम आंदोलन करण्यात आलं. तत्पूर्वी शिरोळ, कुरुंदवाड, नृसिंहवाडी, जयसिंगपूर परिसरातील सर्व दुकानं बंद ठेवून व्यापाऱ्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला. सकाळी 11 वाजता कृष्णा नदीवरील पुलावर आंदोलक जमले. दोन्ही बाजूची वाहतूक रोखून धरून जोरदार घोषणाबाजी झाली. अलमट्टी आणि हिप्परगी धरणामुळे शिरोळ तालुक्याला महापुराचा मोठा फटका बसतोय. त्यामुळे राज्याचे जलसंपदा मंत्री आणि केंद्रीय जलमंत्र्यांनी ताबडतोब बैठक घेऊन अलमट्टीची उंची वाढवण्यास कर्नाटक सरकारला प्रतिबंध करावा अशी भूमिका खासदार धैर्यशील माने यांनी मांडली.
आपल्याला आपली पार्टी तिथं मांडावी लागेल, आपली बाजू मांडावी लागेल आणि महाराष्ट्राला त्याचा काय धोका होतो याची भूमिका त्या ठिकाणी स्पष्टतेनं मांडावी लागेल. आणि म्हणूनच आम्ही सगळ्या नेत्यांनी एकत्रपणे ठरवलं की आपण एक Kolhapur जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, आम्ही दोन्ही खासदार केंद्रामध्ये याच्या बाबतीत मी आणि विशाल पाटील साहेब सातत्यानं आवाज त्या ठिकाणी उचलत असतो. आणि आज मागच्या आठवड्यामध्ये विश्वजितजी आमची बैठक सुद्धा त्या ठिकाणी लागली होती, पण CR Patil साहेबांच्या नेतृत्वाखाली, पण ती बैठक पोस्टपोन झाली युद्धजन्य परिस्थितीमुळे. आता परत एकदा आम्ही विचारलेल्या प्रश्नांच्या अनुषंगाने ती बैठक 22 तारखेला त्या ठिकाणी होते.
अलमट्टी धरणाची उंची वाढू नये यासाठी सरकारनं तातडीनं पावलं उचलली नाहीत तर कोगनोळी टोल नाक्यावर बेमुदत रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिला.
ज्याला पाण्याचा लाभ होणार आहे त्याला सुद्धा आमची एकंदरीत तीव्रता ही कळली पाहिजे. कर्नाटकला सुद्धा आमची जर आमचे जर हे तीव्रता जर कळली नाही तर ह्याचा काही सुद्धा उपयोग नाही. नुसतं आम्ही आमचा आत्मक्लेश करण्यामध्ये काही फायदा नाही. येणाऱ्या काळामध्ये त्यासाठी म्हणून सुद्धा जो जो लढा उभा करायला लागेल त्यासाठी म्हणून निश्चितपणे सगळे गट तट पक्ष विसरून आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणानं काम करण्याचा निर्णय घेऊ. मगाशी खासदार धैर्यशील माने साहेबांनी सुद्धा सांगितले, केंद्रामध्ये सुद्धा त्यांनी बैठक लावली. येणाऱ्या काळामध्ये 15 दिवसामध्ये ह्याचा निर्णय कुठल्याही परिस्थितीत लागला पाहिजे आणि राज्य सरकारनं काय भूमिका घेणार आहे त्याची सुद्धा येणाऱ्या काळामध्ये स्पष्टता आली पाहिजे.
तर आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी न्यायालयीन लढ्यासाठी राज्य सरकारनं सज्ज राहावं, पण कोणत्याही परिस्थितीत अलमट्टीची उंची वाढता कामा नये असं नमूद केलं.
संपूर्ण सावट हे दूर व्हावं यासाठी सर्वपक्षीय नेते मंडळींनी जी एकजूट दाखवलेली आहे त्याचाच आता हा परिणाम आहे की मंत्रालयात बैठक लावलेली आहे. पण बैठकीवर फक्त समाधान न मानता राज्य सरकारनं ताबडतोब या अलमट्टीच्या उंचीच्या विरोधात कायदेशीर दावे दाखल करायला पाहिजेत आणि त्याचबरोबर येत्या पावसाळ्याच्या काळामध्ये CWCच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईनचं पालन जर कर्नाटक सरकार करत नसेल तर त्या अलमट्टी धरणाच्या डॅम इन्चार्जवर कायदेशीर कारवाई करायची भूमिकासुद्धा त्या दिवशीच्या बैठकीमध्ये आमच्या वतीनं मांडली जाईल आणि महापुराचं नियंत्रण करण्याची जबाबदारी संपूर्णपणे राज्य सरकारची असेल.
यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार राहुल आवाडे, आमदार अरुण लाड, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार उल्हास पाटील, प्रकाश आवाडे, गणपतराव पाटील, विक्रांत पाटील यांनीही अलमट्टी धरणाच्या प्रस्तावित उंची वाढीला विरोध दर्शवला. त्यासाठी धरण तुमचं मरण आमचं, कर्नाटक सरकारचा धिक्कार अशा घोषणा देत सुमारे 2 तास महामार्ग रोखून धरला. अखेर येत्या बुधवारी मंत्रालयामध्ये बैठक घेण्याचं लेखी पत्र जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलं आणि त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. दरम्यान आजच्या चक्काजाम आंदोलनासाठी येणाऱ्या आंदोलकांना पोलिसांनी अडवलं. त्यामुळं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि विश्वजित कदम यांनी पोलिसांना चांगलंच धारेवर धरलं.
तुम्ही सांगायला सूचना दिली त्यांना मला
दादा, हो दादा,
सांगितलं सोडलं, इकडची सगळी सोडली, आपल्या Kolhapur ची सोडली, सांगलीचं 2 मिनिटं थांबा. सांगलीचे SP.
आजच्या आंदोलनात सावकार मादनाईक, रजनीताई मगदूम, राजवर्धन निंबाळकर, धनाजीराव जगदाळे, सर्जेराव पाटील, दीपक पाटील, अनंत धनवडे, अभिजित जगदाळे, सतीश मलमे, वैभव उगडे यांच्यासह सांगली आणि Kolhapur जिल्ह्यातील शेतकरी, नागरिक सहभागी झाले होते. 2 तासाच्या या आंदोलनामुळे सांगली Kolhapur महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती.